या पद्धतीने अंडा मसाला करचाल ना तर तुम्ही बाहेरची रेस्टॉरंटमधली अंडा मसाला विसरून जाल. इतकीही चवीला भन्नाट लागणारी आणि तुम्ही अशा पद्धतीची अंडा मसाला करचाल ना तर तुम्ही कधीच बाहेरची अंडा मसाला खायला जाणार नाही. इथे मी शंभर टक्के या रेसिपीला गॅरंटी देऊन सांगते, चवीला एक नंबर आणि एक नंबर उत्तम अशी लागते. या गरम गरम अंडा मसाल्यासोबत गरम गरम तुपाचे पराठे देखील खूप अतिशय सुंदर लागतात चवीला. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर अशी अंडा मसाला करचाल ना तर तुम्ही अंडा मसाल्याच्या प्रेमातच पडाल. इतकी टेस्टी आणि भन्नाट चवीची रेसिपी आहे, म्हणून म्हणते व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. जितकी सिंपल रेसिपी आहे तितकीच ती चवीला हेल्दी अँड टेस्टी रेसिपी आहे. इथे बघू शकता अंडा मसाला दिसायला एवढा सुंदर दिसतो तितकाच तो टेस्टीही चवीला लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आज आहे ना आपण पातेल्यामध्ये अंडी न शिजवता कुकरमध्ये अंडी शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकरमध्ये मी सात अंडे घालून घेतले आहेत आणि एक लिंबू घालून घेतला आहे, अर्धा त्याचा रस पिळून काढून घेतलेला. कुकरमध्ये आपल्याला अर्धा लिटर पाणी घालून घ्यायचे आहे. कुकरला झाकण लावून त्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला अंडी पटकन शिजते. इथे झटपट रेसिपी करायची आहे म्हणून अंडी ही कुकरला लावली आहेत मी. तर इथे दोन वाटी गव्हाचं कणिक घेतलं आहे आणि गव्हाच्या कणकेमध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. तर याच कणकेमध्ये आपण ना दोन चमचे मेल्टेड तूप घालून घेणार आहोत, कारण की आज आपण ना तुपाचा पराठ्याची रेसिपी बघणार आहोत. खूप सिंपल अशी रेसिपी आहे. अंडा मसाल्यासोबत ती अतिशय उत्तम असे हे पराठे लागतात. तर आपल्याला थोडं थोडं करून पिठामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणपोळीला पीठ मळतो ना तशा पद्धतीचंच पीठ मळायचं आहे, पण पुरणपोळीला आपण जरा जास्त मऊ असं पीठ मळतो, पण इथे थोडंसं चपातीला जसं आपण पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं मऊ आपल्याला सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा पराठे करतो ना ते अतिशय मऊ मऊ लुसलुशीत राहतात आणि दोन दिवस जरी हे पराठे ठेवले ना तरी देखील मऊसूद असे राहतात. म्हणून अशा पद्धतीने पीठ मळून घ्या की आपलं जे पराठे आहेत ना मऊसूद राहिले पाहिजे. थंड झाले तरी देखील आपले हे पराठे आहेत ना अगदी मऊसूद राहिले पाहिजे. थोडं थोडं पाणी घालून आपलं पीठ इथे मळून घेतलं आहे. तर इथे पीठ बघू शकता, मी हाताने दाबून दाखवते तुम्हाला, अगदी मऊ हलकं असं पीठ इथे तयार करून घेतलं आहे मी. अशाच पद्धतीने आपल्याला पराठ्याला पीठ करून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला थोडंसं मध्यम आकाराचं पीठ मळतो त्याच्यात थोडंसं सैलसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
जसं पुरणपोळीला आपण मळतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला मऊ इथे कणकेचा गोळा ठेवायचा आहे. इथे पीठ आपलं रेडी झालं आहे मळून. तर इथे दहा मिनिटासाठी पीठ सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे आपले अंडे शिजून झाले आहेत कुकरमध्ये. तर इथे बघू शकता कुकरमध्ये माझा एक घालताना अंड फुटलं होतं म्हणून इथे सहाच अंडी आपले चांगली राहिली आहेत. तर इथे बघू शकता मी अंड्याच्या मध्ये जो भाग आहे ना अशा मध्ये मध्ये अशा त्याच्या पाच ते सहा अशा चाकूने कडा मारून घेत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने कडा मारून घेत आहे. तर इथे बघा मी पुन्हा एकदा दुसरा अंड्याचे कडा मारून दाखवत आहे. पाच ते सहा इथे असे मधून असे मी कडा मारून घेतले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व अंड्यांवर कडा मारून घ्यायचे आहेत. जो काही आपण अंड्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत ना तो मसाला पूर्णपणे कडामध्ये जाऊन आतपर्यंत जातो आणि आपला जो अंडा मसाला आहे ना तो चवीला अतिशय टेस्टी असा लागतो. म्हणून इथे या अंड्यांना असे कडा मारून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कुकरमध्ये तुम्ही लिंबू का बरं घातला असेल. कुकर आहे ना आतून काळं होऊ नये म्हणून यामध्ये लिंबाचा वापर केला आहे मी. तर अंडा मसाला करण्यासाठी इथे सुरुवातीला कढईमध्ये दोन ते तीन माप एवढे तेल घालून घेतले आहे. कढई गरम झाल्यानंतर तेल घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि संपूर्ण कढईला आपलं हे तेल आहे ना सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये अंडी सोडल्यानंतर गॅस आपला पूर्ण लो असा ठेवायचा आहे आणि आपले जे अंडे आहे ना त्यांना जरासुद्धा उलटण किंवा चमच्याचा वापर न करता अंडी आपली अशी तेलामध्ये कढईमध्ये हलवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने अंडी आपली हलवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपला अंड छान तेलामध्ये परतून होते तोपर्यंत इथे आपण त्याचा मसाला बघणार आहोत. मसाले इथे मी खूप कमी वापरले आहेत. तर इथे बघू शकता चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा इथे ओवा घेतला आहे. तर इथे आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला सुरुवातीचा जो टोमॅटोचा भाग असतो ना तो वरचा थोडासा कापून घ्यायचा आहे आणि टोमॅटोचे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण की आता आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला लावत असताना यामध्येच आपल्याला काही ड्राय मसाले देखील घालून घ्यायचे आहेत. ड्राय मसाले म्हणजे अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे इथेच. अंडा आपल्याला थोडंसं झणझणीत करायचं आहे म्हणून मी इथे दोन चमचे लाल तिखट घालून घेतलं आहे. माझं तिखट हे कमी तिखटाचं आहे, जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही दोन चमच्याच्या जास्तसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी अर्धा चमचा बिर्याणी मसाला आणि अर्धा चमचा मटण मसाला घालून घेतला आहे आणि तीन वेलची घालून घेतली आहे आणि त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. पाणी न घालता, एक थेंबही पाण्याचा वापर न करता अगदी स्मूथ आणि बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर असं आपलं हे वाटण दिसत आहे, अगदी लालसर आणि बारीक अशी इथे प्युरी तयार झाली आहे. तर इथे मंद आचेवर आपला अंड फ्राय होत आला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अंड एका बाजूने आपलं छान ब्राऊन रंगाला आल्यासारखं दिसत आहे. तर दुसरी बाजू आपल्याला काय करायची, पलटवून घ्यायची आहे. अंड फ्राय करत असताना गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, नाहीतर ते अंड आहे ना कढईला चिकटतं आणि ते तेलामध्ये ना तेलामध्ये अंडी उडतात आणि चटका बसायची शक्यता असते. म्हणून आपण इथे गॅसची फ्लेम लहान ठेवूनच अंडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि इथे बघू शकता कढईमध्ये अजिबात अंडी चिकटली नाहीत, अगदी सुटसुटीत अंडे इथे तयार झाले आहेत. तर अंडे हे दोन्ही बाजूने फ्राय झाले आहेत. तर आपण तयार करून घेतलेला मसाला आहे ना तो अंड्यावर घालून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी सगळा मसाला अंड्यावर घालून घेतला आहे. सुरुवातीला मसाला घातल्यावर थोडासा फेस आल्यासारखा दिसत आहे, पण थोड्या वेळाने हा फेससुद्धा निघून जातो. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर आपला हा फेस आहे जो अंड्याचा निघून गेला आहे. आणि हा सगळा मसाला जो आहे तो आपण अंडी कापली आहेत ना त्या आतपर्यंत छान असं भरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपोआपच ह्या अंड्यामध्ये मसाला आपला जाऊन बसतो. तर इथे बघा तुम्ही किती सुंदर असा आपला अंडा मसाला दिसत आहे. तर इथे मी एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता जी आपण टोमॅटोची प्युरीचा मसाला तयार करून घेतला होता ना त्यातच आपला हे अंडा मसाला तयार होतो. आणि अशा पद्धतीने थोडं थोडंसं आपण चमच्याने देखील जिथे अंडा मसाला जास्तीचा भरला नाही तिथं आपण हा मसाला भरून घेऊ शकतो अंड्यामध्ये. आणि इथं फक्त आपल्याला दोन मिनिटासाठी गॅस पूर्ण लो असा ठेवायचा आहे आणि हा सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला साधारण दहा मिनिटांमध्ये हे अंडा मसाला तयार होतो. तर इथे बघू शकता अंडा मसाला तयार झाला आहे आणि त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. गॅस आता आपण बंद करून घेणार आहोत. आणि इथे बघा आपला अंडा मसाला तयार झाला आहे. तर इथे मी प्लेटमध्ये तुम्हाला काढूनही दाखवणार आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर असे आपला अंडा मसाला दिसत आहे. एक नंबर आणि उत्तम चवीचा अंडा मसाला इथे तयार झाला आहे. आहे ना खूप अशी वेगळी रेसिपी. रेसिपी आवडलीस तर रेसिपीला कमेंट करायला अजिबातच विसरू नका. आणि रेसिपी खूप जास्त आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा आणि Mane recipe चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट देखील करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघू शकता आपली अंडा मसाला रेसिपी तयार झाली आहे. अगदी कमी साहित्यात कोणत्याही वाटणाचा वापर न करता झटपट
अशी वेगळ्या पद्धतीची अंडा मसाला रेसीपी रेडी झाली आहे.
मसाला अंड्यासोबत खाण्यासाठी इथे आपण तुपाचा पराठा करून घेणार आहोत. पीठ आपलं छान सेट झालं आहे, अगदी ते मऊ असं झालं आहे, ते बघू शकता तुम्ही. तर छोट्या आता आपण लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची छोटी अशी पोळी सुरुवातीला लाटून घ्यायची आहे. पोळीच्या आतमध्ये तूप लावून घ्यायचं आहे, तूप सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडेसे कोरडं पीठ घालून घ्यायचं आहे. जसे आपण तीन घडीची पोळी करतो तशा पद्धतीने तीन घड्या घालून घ्यायच्या आहे. कोरडं पीठ लावून आपला इथे छोटा असा पराठा लाटून घ्यायचा आहे. जसं आपण चपाती करतो तशा पद्धतीने हलक्या हाताने पोळ्या इथे आपण लाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी सॉफ्ट असं पीठ झाल्यामुळे दोन ते तीन लाटण्यामध्येच आपला इथे पराठा तयार झाला आहे. पराठा इथे जास्त जाड न ठेवता इथे पातळ असा पराठा लाटून घेतला आहे. पराठा सुंदर दिसण्यासाठी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर लावून घेतली आहे आणि वरून थोडंसं लाटण्याने लाटून घेतलं आहे. तर इथे आता आपला पराठा रेडी झाला आहे. तर तव्यावर आपण शेकून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम मोठा ठेवला आहे, तवा आपला गरम झाला आहे. तर इथे आपली जी तयार करून घेतलेला जो पराठा आहे ना तो आपण आता उलटवून घेणार आहोत. इथे बघू शकता दोन्ही बाजूने आपल्याला हा पराठा उलटवून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता खालची बाजू अशी छान खरपूस भाजून झाली आहे. वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे वरून थोडंसं तूप लावून घेतल्यामुळे आपला हा पराठा दिसायलाही खूप सुंदर असा दिसतो. तर इथे बघू शकता कोथिंबीर देखील आपली या पराठ्यांवर फार सुंदर अशी दिसते. असा गरम गरम पराठा तुम्ही मसाला अंड्यासोबत खाऊ शकता. तर अशा पद्धतीचा तुपाचा पराठा तुम्ही ना अंडा मसाल्यासोबत नक्कीच घरी ट्राय करा, खूप चवीला उत्तम आणि भन्नाट असा लागतो. तर इथे आपले पराठे देखील रेडी झाले आहेत आणि अंडा मसाला देखील रेडी झाला आहे. तर मी तुम्हाला याची चव देखील सांगणार आहे. तर इथे बघू शकता आपण जो काही अंड्याला कट मारून घेतले आहेत त्याच्या आतपर्यंत मसाला आपला सहजपणे भरला आहे. तर एक पराठा मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. इथे बघू शकता पातळ आणि छान रसरशीत तूप असलेला इथे पराठा दिसत आहे. तर तुम्ही जेव्हाही अंडा मसाल्याची रेसिपी ट्राय करचाल ना तेव्हा अशा पद्धतीच्या तुपाचा पराठा तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. या पराठ्यासोबत अंडा मसाल्याची रेसिपी अतिशय उत्तम अशी लागते. तर इथे बघू शकता मी एक अंडा मसाला तुम्हाला तोडूनही दाखवते. आतपर्यंत मसाला गेला आहे, आतपर्यंत अंड्याचा रंग बदलला आहे आणि चवीला तर एक नंबर अशी लागते रेसिपी. जर कधी वेळ भेटल्यास तर अशी रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना देखील नक्कीच करून खाऊ घाला. तर इथे बघू शकता किती सुंदर असा आपला अंडा मसाला तयार झाला आहे.
अंडा मसाल्याची रेसिपी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी चवीला सुंदर लागणारी रेसिपी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला खूप जणांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट देखील करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा. आज आहे ना आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी सुकटची रेसिपी बघणार आहोत. तर सुकटला झिंगसुद्धा म्हटलं जातं. तर चला तर मग या पद्धतीने जर तुम्ही सुकटची रेसिपी करचाल ना तर एक ऐवजी दोन भाकरी तर नक्कीच खाल. म्हणून म्हणते व्हिडिओमध्येच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर इथे बघा मी सुकट घेतली आहे. सुकट साधारण दोन वाटी एवढी घेतली आहे, जी आपण आमटीला वगैरे वापरतो त्या वाटीच्या प्रमाणे दोन वाटी सुकट घेतली आहे. दोन मोठे कांदे घेतले आहेत, एक मोठा टोमॅटो घेतला आहे. गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. सुकट हे आपले सुरुवातीला आपण भाजून घेणार आहोत. तर कोणतेही वाळवलेले माशाचे प्रकार करत असताना सुरुवातीला कोणतेही सुकट किंवा मासे आपले सुके असेल ते किंवा वाळवलेले असतील त्याला भाजून घ्यायचे आहे सुरुवातीला. माशातील भाजल्यामुळे कच्चापणा आहे तो निघून जातो. तर सुकट हे कढईमध्ये घालण्या अगोदर इथे मी स्वच्छ करून घेतली होती. त्यातील काही माती, घाण, कचरा जे आहे ते मी काढून घेतलं होतं. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून पाच मिनिटांसाठी सुकट भाजून घ्यायची. सुकट भाजल्यानंतर खळखळ असा कढईमध्ये आवाज येतो आणि हाताला देखील आपली ही सुकट कुरकुरीत लागते. तर तेव्हा आपली सुकट छान अशी भाजलेली आपल्याला दिसून येतं. तर सुकट आपण व्यवस्थित जर क भाजून घेतली नाही तर सुकटीला एक वेगळा उग्रपणाचा वास असा सुकटमध्ये येतो. सुकटची भाजी देखील चवीला ती वेगळीच लागते. जेवढी छान तुम्ही सुकट भाजून घ्याल तेवढी इथे सुकटची भाजी आपली छान लागते. तर इथे बघू शकता साधारण पाच मिनटं झाली आहे, सुकटचा रंग बदलला आहे, सुकट अगदी कुरकुरीत झाली आहे, हातामध्ये सुकटीचा चुरा तयार होत आहे. तर एका परातामध्ये आपण ही सुकट काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. साधारण इथे तीन ते चार चमचे एवढे तेल घालून घ्यायचे आहे. कोणत्याही सुक्या माशांच्या भाज्यांचे प्रकार करत असताना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आणि ते कांदे देखील इथं आपण बारीक चिरून घेतले आहेत. आपण कांदे तेलामध्ये परतवून घेणार आहोत.
कांदा जर तुम्ही जास्त घालाल तेव्हा सुकटला चव छान येते. कांदे आपले परतून होत आहेत तोपर्यंत इथे मी तुम्हाला सुकट पाकडून देखील दाखवत आहे. इथे मी आधी स्वच्छ करून घेतलेली सुकट होती तरी देखील भाजल्यानंतर देखील सुकटमधून घाण बाहेर पडत आहे. तर इथे बघू शकता जो काही त्याचा चुर्रा वगैरे आहे ना तो बाहेर पडतो आणि एखादी माती वगैरे चिकटलेली असेल ना ती देखील भाजल्यानंतर बाहेर पडली जाते. तर बघू शकता अशा पद्धतीने सुकट भाजून झाल्यानंतर अशा पद्धतीने पाकडून त्यातील माती, घाण वगैरे कचरा अशा पद्धतीने काढू शकता. तर इथे आपली इथे सुकट निवडून तयार झाली आहे. तर यामध्ये काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी सुकट या पाण्यामध्ये अशीच ठेवून द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर त्याला हाताने चोळून घ्यायचे आहे सुकटला. ते सुकटीचे काही एखादे खडे असे कण वगैरे बारीक रेती वगैरे राहिली असेल ती देखील या पाण्यामध्ये निघून जाते. तर असं आपल्याला हाताने छान भिजून घ्यायचं सुरुवातीला आणि त्यानंतर अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण दोन ते तीन पाण्यामध्ये इथे जी सुकट आहे ते धुवून घेणार आहोत स्वच्छ. तर इथे बघू शकता सुकट पाण्यातून बाहेर कशी काढायचं ते देखील सांगते. सुकटच्या वरचा वरचा जो भाग आहे म्हणजे वर वर आलेली सुकट आहे ती सुकट आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता खाली जी माती वगैरे आहे ती कशा प्रकारे इथे दिसत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला सुकट स्वच्छ धुवून घ्यायचं आहे जेणेकरून सुकटला लागलेले माती घाण आहे ती निघून जाईल आणि सुकट आपली इथे खायला देखील खूप सुंदर अशी लागते. तर इथे आपला कांदा परतून झाला आहे आणि टोमॅटो देखील आपण त्यामध्ये बारीक चिरून असे घातले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे टोमॅटोमध्ये. टोमॅटो कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला टोमॅटो कांदा छान असं परतवून घ्यायचे झाकण लावून. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर नरम होतात. टोमॅटो कांदा परतून घेत असताना गॅसची फ्लेम लहान ठेवायची आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांसाठी कांदा आणि टोमॅटो आपले छान परतून नरम असे झाले आहेत. आता त्यावर आपण काही ड्राय मसाले घालून घेणार आहोत. म्हणजेच इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा सोलापुरी काळा मसाला घेतला आहे. हे सर्व मसाले या कांद्या टोमॅटोमध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून तेल सुटूपर्यंत छान परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे. तर त्यावर आपण सुरुवातीला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा हा मसाल्यामध्ये कोथिंबीर छान परतवून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता कोणताच वाटणाचा किंवा लसणाचा वापर न करता इथे आपली सुकटची भाजी अगदी कमी साहित्यात तयार होते. तर इथे स्वच्छ धुवून घेतलेली सुकट आपण यामध्ये संपूर्णपणे घालून घेणार आहोत आणि या मसाल्यामध्ये तयार करून घेतलेला आपण जे कांदा टोमॅटोचं मसाला आहे त्यामध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर असं आपलं इथे सुकटची भाजी दिसत आहे. आत्ताच नुसतं मिक्स करत असतानाच एवढी सुंदर दिसते. तर इथे साधारण पाच मिनिटासाठी झाकण लावून लो टू मीडियमवर गॅस ठेवायचा आहे आणि पाच मिनिटानंतर इथे बघू शकता आपली जी सुकटची भाजी जी आहे ती छान तयार झाली आहे. सुकटने त्याला छान तेल देखील सोडलं आहे. तर इथे बघू शकता मस्त इथे आपल्या भाजीचा वास खमंग असा येत आहे. तर ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला एक लाईक नक्कीच करा. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही देखील घरी नक्कीच ट्राय करा. पाच ते दहा मिनिटांमध्ये अवघ्या इथे सुकटची भाजी आपली तयार होते. ती खायला देखील तितकीच टेस्टी अशी लागते. ही भाजी ना तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत किंवा गरम भातासोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला एक नंबर आणि खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी लागणारी सुकटची सुकी भाजी इथे तयार झाली आहे. तर इथे आपण एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता अगदी आपली झटपट इथे सुकटची भाजी तयार करून घेतली आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलच्या समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सहज असे मिळवत राहा. तर मला खात्री आहे तुम्ही देखील अशा प्रकारची सुकटची रेसिपी घरी नक्कीच ट्राय करचाल. चवीला एक नंबर आणि अप्रतिम अशी लागणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला भरभरून लाईक आणि शेअर करा आणि रेसिपीला कमेंट देखील नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपींमध्ये.
कुडकुडत्या थंडीत अशा प्रकारची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.